आमी केन्ना देवा कडेन प्रार्थना करचे मागीर समाज सुसंस्कृत्यान समृद्ध्यान सुखानी शांतीन जीवन कर परमात्मा म्हण सांगेन. तेचे आमगेली प्रार्थना करतना दुसरे खंयच्या प्रार्थना आमी करतना अशें आमगे न्हू प्रायशः तुमकां उतरचें पुरो मठ जाले नंतरची समाज भितर एक बदलावण सुरवात जाली. तेजे पयलीं पर्यंत मागीर समाज कितके आशिल्ले कारण आमी मूल देवी जाले तसले कालिका देवी विसरून घेवन आयिल्ले हे दिकांनी. केरळा ज्योतिश लोकांनी आमगेले मोहन मामा सांगले मध्य अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष तूं पुनः स्थापन करी मठ करी नंतर तुगे समाजाक एक वाट मेळटा म्हणून अशान देवी स्थापन केले ते कालिका देवीक ज्ञानेश्वरी म्हणून स्थापन करून घेवन मठ केले नंतर खंय की आज आमगे समाज सगळे क्षेत्रांत वाडटा आसा, सगळे क्षेत्रांत बरें जाता आसा, डॉक्टर्स इंजिनियर्स आर्किटेक्चर्स मस्त लोक जाता आसाची. तेजे भितर आनीक बी म्हाका जावका ते म्हण सांगलें कितें प्रितीवंत समाज जावका मागीर म्हणजे एक आशा हांव करता आसा ते जावो म्हणजे एक प्रार्थने देवी कडेन दवरता आसा, मस्त खुशी जाता आसा. चातुर्मास्य कार्यक्रमाक तुमी सगळे लोकांक प्रितीनी सहकारांनी दिवस कशें गेले म्हण कळना वो. प्रिती भितर आसतना दिवस गेलो जाल्यार कळणी वतना, दुख्ख आसतना क्षण पास जावतना आमगेले ते केन्नाच टायम होड येता वता. प्रिती भितर आसतना टायम सांज जाता वता. प्रीती कितली विशाल जाता तसकी पळय ताका टायमाचें लिमिटेशन ना प्रितीक. अशें जावंक न्हू प्रितीपूर्वक जावन कितें कार्यक्रम जालो आसा त्या कार्यक्रमाक मूल कारण करता मागीर.